अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव. सज्जन हो, आज एकतीस जानेवारी सद्गुरु यशवंत बाबा यांचे आजच्यासाठीचे सुवचन म्हणजे भगवंताचे नाम घेतलेले वाईट आहे काय? जो नामाच्या विरुद्ध बोलतो तो श्री गुरु असू शकत नाही. म्हणून गुरूंची पहिली खूण म्हणजे नामाविषयी त्यांच्याकडे भरपूर प्रेम असावे. जो नामाविरुद्ध बोलतो त्यास गुरु करू नये. अर्थात महाराजांनी नाम घेतलेले आम्ही ऐकले नाही याचा अर्थ ते नाम घेत नव्हते असा नव्हे, कारण नामधारक ते परमहंस ही त्यांची वाटचाल नामाशिवाय कशी पूर्ण होऊ शकेल? जन्मभरीच्या श्वासा इतुके मोजिले हरिनाम, बाई मी विकत घेतला श्याम, एवढे त्यांचे नाम नक्कीच झाले असणार आहे. त्यांच्या श्वासाश्वासात व प्रत्येक वाणीत, अर्थात परा पश्यंती मध्यमा वैखरी या चारी वाणी ज्यांच्या जागृत आहेत तिथे त्यांच्या नामाला काय तोटा असणार आहे? पुढे पुढे तर यशवंत हो जयवंत हो हा मंत्र त्यांनी सर्व जगतासाठी दिला. ज्यांना नाममंत्र तयार करण्याचा अधिकार आहे तो नाम घेऊ नका असे म्हणणार काय? उलट ते आवर्जून म्हणायचे, कोणी राम म्हणा कोणी कृष्ण म्हणा, ही वेळ न येते पुन्हा पुन्हा. म्हणून त्यांच्या भक्तांनी त्यांच्या त्यांचे नावाचे नाम घ्यावे अथवा त्यांचा यशवंत हो जयवंत हो मंत्र जपावा. तो त्यांचा मंत्र अखंड जपावा. तो कुठेपर्यंत? आता मी परमेश्वराचा झालो, आता मालिक मला काही करावयाचे राहिले नाही अशी मनाची स्थिती झाली पाहिजे. हे परमेश्वरा, आता तुझ्याकरताच मी जगेन, तुझ्या नामस्मरणाशिवाय मला काही कर्तव्य उरले नाही असा निश्चय केला तर मनाला समाधान झालेच पाहिजे. नामस्मरण होत नाही कारण वयामुळे मन थकले हे म्हणणेही बरोबर नाही. शरीर थकेल कारण लहानपणी वाढणे आणि वृद्धपणी थकत जाणे हा शरीराचा निसर्गक्रमच आहे. परंतु मन थकले हे मात्र संयुक्तिक नाही. मन हा परमेश्वराचा अंश आहे असे आपल्या दिव्य विभूती सांगत असताना भगवंतांनी सांगितले आहे, मनाची अत्यंत क्षीणतेची अवस्था म्हणजे मृत्यू समयीची, परंतु त्या समयी ही माझे स्मरण ठेवावे असे भगवंतांनी सांगितले असताना त्यापूर्वी केव्हाही मन थकले आणि स्मरण शक करू शकत नाही असे होणे शक्यच नाही. पूर्वी सहा सहा तास बसून जप केलेला असेल तितका आता होत नसेल, तितके बसवणार नाही. मध्ये मध्ये झोप लागत असेल हे मान्य आहे, पण स्मरण राहू शकत नाही. मन थकले ही खरी अडचण नसून मनाचा इतर व्याप फार आहे हे त्याचे खरं खरे कारण आहे. तेव्हा सर्व व्यापातून आणि काळजीतून लक्ष काढून ते भगवंताकडे लावणे जरूर आहे. पैसा, अडका, प्रपंचातल्या सर्व गोष्टी याचा मनाने त्याग करावा. असा त्याग केला तर कार्यभाग निश्चित होतो, हे मी खात्रीने सांगेन, असे श्री गोंदावलेकर महाराज म्हणतात. नामाला आड येणारे म्हणजे आपला संसार, पैसा, नाती, व्यवहार, कामा काम क्रोधादी षडरिपू, ज्यामुळे चित्त अशुद्ध होते, हे सारे नामाचे वैरी आहेत. प्रयत्नाने यात सुधारणा करू शकतो. धर्माचरण, भगवत भक्ती, नामस्मरण आणि सत्संग हे चित्तशुद्धीचे उपाय होत. किंवा एकाच शब्दात असे म्हणता येईल की सत्संग हाच याला तोडगा आहे. याला भावना वाढवण्यासाठी हे सर्व जग सुखी व्हावे अशी प्रार्थना करण्याचा नेहमी परिपाठ ठेवावा, म्हणजे हळूहळू भगवत कृपेने ते साधेल. अभिमान हा मात्र चित्तशुद्धीत बिघाड करणार आहे आणि तो केव्हा डोके काढ वर काढेल आणि घात करेल याचा पत्ता लागणार नाही. पण भगवंताच्या स्मरणामध्ये अभिमानाचे मरण आहे, म्हणून आपण भगवंताचे स्मरण अखंड टिकूया आणि आनंदाने राहूया. नामाने देवप्राप्ती होते. नामामुळे नामदेवांचा नैवेद्य विठ्ठलाने खाल्ला. नामाने परमेश्वराशी भांडण्याचा अधिकार येतो. नामाने दैव व दैवत चालत येते. हे नाम तारक व उद्धारक आहे, ते आपण सदैव जपले पाहिजे. यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो.